नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण veg momos बनवणार आहे. जनरली momosचा कलर हा व्हाईट असतो आणि आतील व्हेजिटेबल्स ज्या तुम्ही वापरता त्या असतात, परंतु इथं जो कलर आहे तो तुम्ही पाहत आहात थोडासा वेगळा असा येलो आलेला आहे, म्हणजे पिवळसर असा रंग आलेला आहे. तर याच्यामध्ये जे व्हेजिटेबल्सचं पाणी यूज केल्यामुळे जो मैद्याचा कलर हा चेंज होऊन अशा पद्धतीचा अगदी नॅचरल रंग आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहेत. आता एकदम व्हाईट असा रंग असतो मैद्याचा, परंतु मी ह्याच्यामध्ये जे व्हेजिटेबल वापरलेले आहेत त्याचं पाणी जे निघालेलं होतं ते मै-, पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा अगदी नॅचरल रंग आलेला आहे momosना आणि खायलाही खूप सुंदर असे टेस्टी बनलेले आहेत. आता याच्याबरोबर आपण, अ, मॅयोनीज वापरलेला आहे आणि केचप वापरलेला आहे. आता momosची चटणी वगैरे काही नाही बनवलेली, तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने अगदी घरात मॅयोनीज आणि, अ, जे आपलं केचप असतं त्याच्यासोबत खाऊ शकता. momosमध्ये जे स्टफिंग वापरलेलं आहे ते तुम्हाला इथं मी दाखवत आहे. अशा पद्धतीचं अगदी कलरफुल असं याच्यामध्ये आपण स्टफिंग म्हणजे भाज्या वापरलेल्या आहेत. गाजराचा वापर केलेला आहे, ढबू मिरची आपण ज्याला शिमला मिरची वगैरे म्हणतो ती वापरलेली आहे, कोबी वापरलेला आहे आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीनं मॅयोनीज आणि केचपसोबत खाल्लं की याची टेस्ट आणखीनच वेगळी लागते, अतिशय सुपर टेस्टी असं हे बनतं. घरी आपण ज्यावेळेस असे पदार्थ बनवून खातो त्याच्यामध्ये आपण मॅयोनीज वगैरे वापरतो, केचप वगैरे, ते चांगल्या क्वालिटीचं वापरत जावं. आता इथं मी अशा पद्धतीचे हे मॅयोनीजचा वापर केलेला आहे, अगदी क्रीमी म्हणजे पातळ नाही, अगदी गार्लिक मॅयोनीज वापरलेला आहे, त्यामुळे आणखीनच या momosची टेस्ट वाढलेली आहे. चला तर मग आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीमध्ये लागणारं साहित्य इथं मी दाखवलेलं आहे. कोबी वापरायचा आहे. momos बनवत असताना कोबी हा मेन पदार्थ असतो, त्याच्यातील आपण याच्यातील अर्धा भाग वापरणार आहे. आता त्याच्यासोबत आपण बाकीच्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये, अ, गाजर घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक ढबू मिरची घेतलेली आहे. आणि या हिरव्या मिरच्या तिखटपणा येण्यासाठी थोडं घेतलेलं आहे, स्पायसी होण्यासाठी. आणि लसूण भरपूर सारा घ्यायचा आणि आल्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे. सोबतच आपण इथं, अ, जी मिरे पूड करून घेतलेली आहे, सारण बनवत असताना त्याच्यामध्ये मिरे पावडर वापरायची, त्यामुळे आणखीनच टेस्टी बनतं. आता कोबीज अशा पद्धतीने मी किसून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता, मी इथं किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे बाकीचं गाजर घेतलेलं आहे तेही किसूनच घ्यायचं आहे आणि ढबू मिरची आहे ती अगदी बारीक कट करून घ्यायची आणि जो कांदा आहे तोही अगदी बारीक कट करून घ्यायचा. हे सर्व साहित्य एकत्रित मिक्स करून घ्यायचं. या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या एकत्र मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. अगदी जास्तही मीठ नाही ॲड करायचं, आपल्याला जेवढं रेसिपीसाठी गरजेचं आहे तेवढंच मीठ याच्यामध्ये ॲड करायचं. आता मी एकच चमचा इथं मीठ टाकून घेतलेला आहे आणि या भाज्यांना जे पाणी सुटणार आहे ते पाणी आपल्याला नंतर बाजूला काढून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं सगळ्या भाज्या आणि जे मीठ आहे ते, अ, हाताने एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं आपल्याला पाणी सुटण्यासाठी, म्हणजे जे कोबीजमध्ये पाणी होतं किंवा भाज्यांमध्ये पाणी असतं ते त्याच्यापासून बाजूला व्हावं म्हणून आपण इथं बाजूला ठेवून देणार आहे.
दहा मिनिटे झाल्यानंतर भाज्यांना पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी रुमाल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व भाज्या काढून घ्यायच्या आणि असं ट्विस्ट करत सगळं पाणी याच्यातील काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाजूला होतं सगळं पाणी आणि आपल्याला या पाण्यातच पीठ मळून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या इथं आता ड्राय झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण आता आलं लसूण आणि जी मिऱ्यांची पावडर करून घेतलेली आहे ती मिक्स करून घेणार आहे. सोबतच आपण स्पायसी होण्यासाठी इथे हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत, तुम्ही स्किपही करू शकता. आणि जी मिरे पावडर वापरलेली आहे त्याच्यामुळेही हे स्टफिंग आहे ते स्पायसी होतं आणि खूप टेस्टी लागतं मिरे पावडरमुळे. आता मैदा घेतलेला आहे, इथं मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, एक चमचाभर याच्यामध्ये तेल टाकायचं. आता जे आपण पाणी व्हेजिटेबलचं बाजूला काढलेलं आहे तेच याच्यामध्ये वापरायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण मीठ वापरणार नाही पिठामध्ये. पीठ मळत असताना आपल्याला थोडं थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम जास्त पाणी नाही ओतायचं, लागेल तेवढ्या प्रमाणातच आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कारण की पीठ पातळ झालं तर momos चा आकार येत नाही व्यवस्थित, आपल्याला बनवायलाही जमत नाही. इथं मी आता मळून घेतलेलं आहे, थोडंसं कठीण असं मळून घ्यायचं. आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा कठीण असं आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी सैलसर असं नाही मळून घ्यायचं. अशा पद्धतीने इथं पीठ मळून झालेलं आहे आणि आपल्याला जेवढ्या आकारात momos बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचे इथं आपण गोळे बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथं गोळे बनवून घेतलेले आहेत. पुरी बनवण्यासाठी आपण जेवढा गोळा बनवतो त्याच्यापेक्षा छोटा आपल्याला इथं momos बनवण्यासाठी लागतो. पातळसर आपल्याला इथं लाटावे लागते. जे आपण पान लाटतो momos बनवण्यासाठी ते थोडंसं पातळसर बनवावं लागतं. अगदी जाड असं बनवलं तर ते momos अजिबात चांगले लागत नाहीत. अशा पद्धतीने इथं दाखवल्याप्रमाणे पातळसर असं इथं मी पान बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता जे आपण भाज्यांचं स्टफिंग बनवलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता तुम्ही पाहिलेलं आहे याच्यातील आपण पाणी बाजूला करून घेतलेलं आहे, त्यामुळे अगदी ड्राय असं हे स्टफिंग झालेलं आहे. याच्यामध्ये आता मी दोन चमचे आपण जे भाज्यांचं स्टफिंग बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि आपल्याला ज्याप्रमाणे momos चा शेप देता येतो त्याप्रमाणे देऊन घ्यायचा. मी तर ट्रायलच करत आहे, मलाही अगदी परफेक्ट असा देता येत नाही. मीही यूट्यूबवरून शिकूनच अशा पद्धतीनं आता momos बनवण्याचा खूप प्रयत्न करत आहे. अगदी सहजरित्या हे बनवता येत नाही, थोडं किचकट असतं momos बनवणं, तरीही मी तुम्हाला इथं दाखवत आहे मी कशा पद्धतीनं बनवलेले आहेत. अशा पद्धतीनं थोड्या प्लेट्स पाडून घेतलेले आहेत. अगदी सिम्पलरित्या आपण ज्याप्रमाणे मोदक बनवतो त्याप्रमाणे बनवले तरी चालतात. हे थोडं किचकट भाग आहे म्हणजे momos ना आकार देणं, परंतु आपल्याला काय असतं ज्या प पदार्थाचा जो आकार असतो तो त्याला असला तर बघायलाही खूप छान वाटतं आणि खायलाही खूप छान वाटतं. म्हणून मी अशा पद्धतीनं थोडा प्रयत्न केलेला आहे momos चा शेप देण्याचा, परंतु मला तर वाटत नाही अगदी परफेक्ट जमलेला आहे, तरी पण प्रयत्न केलं तर जमतंच. अशा पद्धतीनं हे मी बनवलेले आहेत. आता एक एक करत मी बाकीचे सगळे momos सेम त्याच पद्धतीनं बनवत आहे. अगदी तुम्हाला इथं आता पाहतच आहात माझी कसरत कशा पद्धतीनं होत आहे momos ला शेप देण्यात. नाहीतर तुम्ही मोदकाचा जो आकार असतो तो आपला अगदी सहजरित्या आपल्या हातात बसलेला असतो मोदक बनवून बनवून. त्याप्रमाणेच तुम्ही मोदकही बनवले तरी चालतात, ते momos च आहेत. मोदक आणि momos सेम आकारामध्येच असतात, परंतु momos ना थोडा वेगवेगळा शेप असतो. अशा पद्धतीचे मी momos बनवलेले आहेत. आता पातेल्यामध्ये पाणी ठेवून दिलेलं आहे उकळण्यासाठी आणि त्याच्यावरती चाळण ठेवून चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे पहिल्यांदा तर, म्हणजे काय होतं momos खाली चिटकू नयेत म्हणून. आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती momos ठेवून दिले आणि थोडंसं ड्राय होऊ नयेत वरच्या बाजूने, अगदी सॉफ्ट राहावेत म्हणून थोडंसं तेल पुसून घेत आहेत. आता इथं ब्रशचा वापर नाही केलेला, आपला हातच सगळं काही करतो, त्यामुळे हातानेच मी इथं सगळ्या मोमोजना तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आता हे स्टीम झालेले आहेत momos. फायनली इथं momos बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.